सतीश देशमुख तरोडेकर यांच्या वतीने अनंत चतुर्थीनिमित्त भाविक भक्तांना अन्नदान वाटप. दिनांक सतरा सप्टेंबर रोजी नांदेड शहरातील राज कॉर्नर परिसरात गणेश विसर्जन निमित्त सतीश देशमुख यांच्या वतीने भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षी गणेश विसर्जन निमित्त हजारो भाविक भक्त गणेश विसर्जनासाठी राज कॉर्नर परिसरात येत असतात. त्या अनुषंगाने सतीश देशमुख तरोडेकर यांच्या वतीने गणेश भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले.
जे निमित्त जे महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, खूप सारे ग गणेश भक्त आपल्या विसर्जनासाठी ज- पूर्ण उन्हातान्हात जात असतात. त्यांना पाण्याची आणि म जेवणाची व्यवस्था व्हावी यासाठी आम्ही इथे या ठिकाणी आमच्या मित्रमंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे. स- अम, तरोडेकर चौक ये- या ठिकाणी त तरी सर्व गणेश भक्तांनी या अ, लाभ घ्यावा आणि आपलं अ, अ, ये- इथून आपले ग ग गणेश विसर्जनासाठी पुढे जावे. सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, या मा महाप्रसादाचा आपण लाभ घेऊनच अ, पुढे विसर्जनासाठी जावे. स सर्वांना बाप्पांना अशी माझी मागणी आहे की बळीराजाला यावर्षी सुखी कर आणि त्याच्या शेतीमालाला भाव मिळण्यासाठी या या सरकारच्या डोक्यामध्ये ते विचार येऊ दे की या शे शेतकऱ्याच्या शेतीमालाला चांगला भाव मिळावा आणि बळीराजा हा सुखी व्हावा व शे सर्व जनता सुखी समृद्धी व्हावी, अशी मी ब- गणराजाच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो.